Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. नागरिक कंटाळले प्रशासनाचे, खो वर खो चिलम तंबाखूचा कार्यक्रम सुरू. शहादा शहरात काल प्रकाशा रोडवर गुजरगल्ली परिसरातील रहिवाशांनी प्रतिकात्मक रास्ता रोको आंदोलन केलं. अर्धा तास वाहतूक रोखून धरली, त्यामुळे पोलीस प्रशासन जागे झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे त्या ठिकाणी दाखल झाले आणि परिसरातील नागरिकांची समजूत घातली आणि वाहतूक सुरळीत केली आणि नागरिकांना त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन देऊन नागरिकांना रवाना केले. मात्र आजही तीच स्थिती असल्यानं नागरिकांनी याचा जाब विचारण्यासाठी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की हा अधिकार पोलिसांकडे आहे. तसे पत्र नगरपालिकेनं पोलीस प्रशासनाला दिलंय. आता पुढचे काम पोलीस प्रशासनाचं असल्याचं सांगत जबाबदारी झटकून टाकली. त्यामुळे पुन्हा एकदा नागरिक पोलिसांच्या कार्यतत्परतेची वाट बघत आहेत. आता पोलिसांनी लवकर यावर तोडगा काढावा, अन्यथा पुन्हा नागरिक आंदोलनाच्या तयारीत आहेत.
तर आमच्याकडे यापुढे सीओ साहेबांना आम्ही निवेदन पण दिलं होतं आणि सीओ साहेब आल्यानंतर त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं होतं एक वडीलमध्ये, आझाद चौकमध्ये, की आम्ही इकडे गतिरोधक टाकू, चौकमध्ये, गाडीमध्ये तुमची ओव्हर स्पीडिंग वगैरे इकडे होणार नाही. तर त्यानंतर ते आले, पण त्यानंतर आणि इकडे आमच्या निशात हायस्कूल आहे, लांब निशात हायस्कूल आहे, इकडे आमच्या मदरसा आहे मस्जिदकडे और नमाजी पण निघतात इकडून नमाज पडून. तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही ब्रेकर वगैरे इकडे टाकून देऊ, पण त्यांनी ब्रेकर टाकलं नाही आतापर्यंत. आणि आम्ही या
मधील सगळ्या नागरिकांचे आणि पिंगाण्या गावाकडून मी बोलतोय, पोलीस पाटील, पिंगाण्याचे पोलीस पाटील दीपक पाटील. ट्रॅफिक, बस वगैरे, पपईची गाडी, आपल्या फोर व्हीलर, ट्रॅक्टर, सगळे हे लहान लहान मुलं इकडे फिरतात आणि सगळ्या तिथे मस्जिद आहे, स्कूल आहे, सगळ्यांना म्हणजे चालायचे त्याचे फार फुल रेसमध्ये चालतात ते. तर याच्या कुठे बंदोबस्त करावा, कुठून दुसऱ्याकडून रस्ता वळण्याचा प्रयत्न करावा. वळण तिकडनं दुसऱ्याकडून केला तर चांगलं राहणार. इकडनं कोणीही काही होऊ शकते अचानक आणि इथून दंगल घडू शकते याच्यामुळे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.